Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा सायन्सचा life processes in living organism हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्या अगोदर आपण क्वेश्चन नंबर 1 आणि 2 अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. आज आपण बघणार आहोत आपला question number 3, that is write notes on. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ म्हणजे हे क्वेश्चन लिहायला अवघड होतात, कारण त्यांचे कन्सेप्टच क्लिअर केलेले नसतात, नुसतं वाचून रट्टा मारत असतात. पण नाही, मी तुम्हाला कन्सेप्ट पण क्लिअर करणार आहे आणि उत्तर कशा पद्धतीने एक्झाम मध्ये लिहायचं आहे, डायग्राम कशी ड्रॉ करायची, सगळं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. So write short notes on. पहिली जी शॉर्ट नोट आहे ती आहे आपली रूट प्रेशर. तर चला समजून घेऊया काय रूट प्रेशर आहे आणि या रूट प्रेशरचं राईट शॉर्ट नोटमध्ये तुम्ही आन्सर कशा पद्धतीने लिहिणार आहात. हे रूट प्रेशर नक्की काय आहे हे समजून घेण्यासाठी, रूट प्रेशर काय म्हणजे काय, मुळांनी टाकलेलं प्रेशर, मुळांनी टाकलेलं अशा पद्धतीचं प्रेशर की ज्याच्यामुळे जमिनीच्या मुळांनी जे ऑब्झर्व केलेलं जे वॉटर आणि मिनरल्स आहे ते सगळ्या झाडाच्या सगळ्या पार्ट्सकडे ते मिनरल्स आणि वॉटर सप्लाय होत असतात. याला आपण रूट प्रेशर म्हणत असतात. तुमच्या पुस्तकामध्ये 15.2 जी डायग्राम आहे, absorption with the help of roots, he diagram पण दाखवलेली आहे. ही डायग्राम कशी ड्रॉ करायची आणि रूट प्रेशरची पूर्ण शॉर्ट नोट कशी लिहायची, चला, चला छानपैकी समजून घेऊया. आता सगळ्यात पहिले रूट प्रेशर काय आहे समजा. आता ही डायग्राम मी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते, तुम्हाला कुठलीही शॉर्ट नोट लिहायची असेल तर डायग्राम काढली तर तुम्हाला ते लिहिणं खूपच सिम्पल जाणार आहे. त्याच्यामुळे काय करूया आपण, सगळ्यात पहिले डायग्राम ड्रॉ करूया. समजा हे कुठलंही एक प्लांट आहे आणि हे काय आहे, त्याचे रूट्स आहेत. हे काय आहे, त्याचे रूट्स आहे. समजा हा जो रूटचा पार्ट आहे हा आपण एनलार्ज केला किंवा झूम करून पाहिलं, जसं आपण मोबाईलवरती नाही का असं पिक्चर झूम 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 करून पाहत असतो, तर झूम केल्यानंतर काय दिसणार आहे तुम्हाला, जी त्याचं मधलं जे स्ट्रक्चर आहे मायक्रोस्कोप खाल्यानंतर, तर ते जे स्ट्रक्चर आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. तर कशा पद्धतीने दिसणार आहे सगळ्यांनी समजून घ्या. तर सगळ्यात पहिले हा रूट हेअर आहे, हा रूट हेअर काय केलेला आहे आपण झूम केलेला आहे, मग तो आपण अशा पद्धतीने दाखवणार आहोत. असं ते बॉक्स थोडंसं या पद्धतीने दाखवा तुम्ही, ठीक आहे. रूट हेअर दाखवायचा आहे. आता तो हेअर आहे म्हणून थोडासा हेअर सारखा आपण त्याचं स्ट्रक्चर काढूया. हा आहे रूट हेअर आणि त्याच्या वरती जे आहे वरती असं ते ब्लॉक सारखं अशा पद्धतीने इथे दाखवा आणि नावं द्यायची आहे. तर सगळ्यात पहिले हा रूट जे रूट्स आहे ते रूट्स झूम केल्यानंतर हा काय आहे तुमचा रूट हेअर, मग त्याला तुम्ही नाव द्या, it is root hair, it is root hair. म्हणजे या रूट्सने काय केलेलं आहे, पाणी तुमचं ॲब्सॉर्ब केलेलं आहे. पाणी ॲब्सॉर्ब केल्यानंतर आता वरती काय आहे, वरती मातीचे पार्टिकल आहे, वरती तुमचे काय आहेत हे सॉइल पार्टिकल्स, हे काय आहे तुमचे सॉइल पार्टिकल, याला नाव द्या तुम्ही सॉइल पार्टिकल्स. हे काय आहे तुमचे वरती सॉइल पार्टिकल्स आहे, ठीक आहे. सो सॉइल पार्टिकल्स आहे, हा तुमचा रूट हेअर आहे आणि खाली हे काय आहे तुमचे वॉटर पार्टिकल्स आहे, वॉटरचे मॉलिक्यूल आहे. सो याला नाव द्या it is a water.
मग आता हा जो रूट हेअर आहे, हा तुमचा काय आहे? Root hair. ह्या रूट हेअरने काय केलं? हे जे वॉटर पार्टिकल्स आहे किंवा वॉटर मॉलिक्युल्स आहे ते काय केले? ॲब्सॉर्ब केले. मग हे जे ॲब्सॉर्ब केल्यानंतर हे जे पाणी आहे काय आलं? हे पाणी जे आहे ते काय आलं? ह्या पार्टिकल्स थ्रू आलं, याच्यामध्ये आलं, याच्या थ्रू पुढे कॉर्टेक्समध्ये गेलं, पुढे झायलममध्ये गेलं आणि संपूर्ण झाडाला ते काय झालं? पाण्याचा पुरवठा इथे झालेला आहे. पण ते आलं कसं? सगळ्यात महत्त्वाचं. मग आता हे पाणी ॲब्सॉर्ब केल्यानंतर याच्यामधल्या ज्या सेल्स असतात, त्या कुठल्या सेल्स आहेत? रूट सेल्स. ह्या ज्या रूट सेल्स आहेत, म्हणजे आता ह्या रूट सेल्स काय झाला? याच्यामध्ये ह्या सेल्समध्ये काय गेलं? पाणी गेलं. पाणी गेल्यानंतर ह्या रूट सेल काय झाल्या? फुगल्या टम्म. जसं मनुका असतो, मनुक्यामध्ये पाणी गेल्यानंतर ते आपण भिजत टाकतो आणि खातो नाही का, त्याच्यामध्ये तो कसा फुगतो, तसं ह्या रूट हेअरने पाणी ॲब्सॉर्ब केल्यानंतर काय गेला? तो रूट सेल्समध्ये गेला. रूट सेल हे मिनरल्स आणि पाणी सगळं काय गेलं तुमच्या ह्या रूट हेअरने ॲब्सॉर्ब केलं आणि ह्या रूट सेलमध्ये गेला. रूट सेलमध्ये गेल्यानंतर मध्ये काय झालं इथे समजावून सांगते तुम्हाला मी. ह्या रूट सेल काय झाल्या? टर्जिड झाल्या. टर्जिड झाल्या म्हणजे फुगल्या. फुगल्यानंतर काय झालं? ह्या बाकीच्या काय होत्या? छोट्या छोट्या सेल्स होत्या. ह्या काय होत्या तुमच्या? छोट्या छोट्या सेल्स होत्या. ह्या छोट्या सेल्सने काय, या ही फुगल्यामुळे काय झालं? ह्या बाकीच्या सेल्सवरती काय आलं? प्रेशर आलं. प्रेशर म्हणजे ह्या बाकीच्या छोट्या छोट्या सेल्सने काय केलं, म्हणजे आता समजा इथं तुमच्या हे रूट सेल्स आहे, याने पाणी अब्सॉर्ब केलेलं आहे, मग बाकी त्याच्या भोवती पण काय आहे? छोटे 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 छोट्या सेल्स आहेत, रूट तुमच्या सेल्स आहे. मग यांनी काय केलं? यांनी या छोट्या छोट्या सेल्सने ह्या मोठ्या पार्टिकल्सवरती काय केलं? ह्या रूट सेल्सच्या पार्टिकलवरती प्रेशर टाकलं. प्रेशर टाकल्यानंतर काय झालं? मग हे जे झालं काय झालं? हे पाणी निघून या पुढच्या पार्टिकलमध्ये आलं. ठीक आहे. मग परत ते निघून परत त्याच्या पुढच्या पार्टिकलमध्ये, मग पुढच्या पार्टिकलमध्ये, असं काय झालं? ते पूर्ण वॉटर पास झालं. म्हणजे इकडनं मुळांद्वारे ते पाणी रूट हेअरने शोषून घेतलं, मातीतून ते पाणी जे आहे ते शोषून घेतलं रूट हेअरने. नंतर एका रूट सेलमध्ये ते वॉटर गेल्यानंतर ती टर्जिड झाली, ती फुगली. फुगल्यानंतर बाकीच्या ज्या छोट्या छोट्या सेल्स आहेत त्यांनी काय केलं? त्याच्यावरती प्रेशर टाकलं. प्रेशर टाकल्यानंतर त्याच्यातलं वॉटर हे पुढच्या सेलमध्ये गेलं, त्याच्यानंतर पुढच्या सेलमध्ये, पुढच्या सेलमध्ये, असं करत करत हे जे वॉटर आहे हे वॉटर कुठपर्यंत गेलं? कॉर्टेक्सपर्यंत. इथे तुम्हाला कॉर्टेक्स पण अशा पद्धतीने ह्या सेल्स दाखवा, कॉर्टेक्स, कॉर्टेक्स दाखवायचं अशा पद्धतीने. ही डायग्राम अशा पद्धतीने ड्रॉ करायची आहे. हे काय आहे तुमचं? कॉर्टेक्स आहे. ह्या एकमेकांना अशा थोड्याशा क्लोज वगैरे दाखवा आणि याला नाव द्या तुम्ही काय? Cortex. This is your cortex. मग ह्या कॉर्टेक्सपर्यंत गेला. कॉर्टेक्सपर्यंत गेल्यानंतर हा पाण्याचा काय झाला? एक चॅनल तयार झाला. त्याच्यानंतर पुढे काय गेलं ते झायलेमकडे. झायलेमकडे म्हणजे हा कनेक्टिंग तुमचं जे ट्री आहे, हे ट्री आहे तुमचं, ते झाड आहे किंवा कुठलंही प्लांट आहे, या झायलेमपर्यंत गेलं हे जे वॉटर आहे. म्हणजे वॉटरचा काय झाला? एक चॅनल तयार झाला. आणि ह्याला काय तुम्ही नाव देणार? याला म्हणणार तुम्ही झायलेम. आणि झायलेमपर्यंत गेलं आणि मग ते पाणी जे आहे ते झाडाच्या सगळ्या पार्ट्सपर्यंत गेलं.
लक्षात येतं तुमच्या? सगळ्यात पहिले रूट हेअरने ॲब्सॉर्ब केलं, रूट हेअरने ॲब्सॉर्ब केलं आणि तिथे जी सेल आहे ती रूट सेल टर्जिड झाली. तिने इतर बाकीच्या छोट्या सेलने त्याच्यावरती प्रेशर केलं, ॲडजसंट सेलने त्याच्यावरती प्रेशर टाकलं, त्याच्यामध्ये पाणी पुढे पास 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 होत जात जात कुठे गेलं? कॉर्टेक्समध्ये गेलं. कॉर्टेक्समध्ये गेल्यानंतर झायलेममध्ये गेलं आणि झायलेम थ्रू सगळ्या झाडाच्या इतर पार्ट्सला गेलं. आता झायलेम म्हणजे नक्की काय? आता तुम्ही एक इमॅजिन करा, तुमच्यासमोर तुमच्या घराची जी पाईप, समजा तुम्ही बिल्डिंगमध्ये राहतात, खूप सारे फ्लॅट्स आहे, या फ्लॅट्समध्ये टॉप टू बॉटम म्हणजे खालपासून वरपर्यंत एकच पाण्याची सिस्टीम असते, एकच पाईपलाईन असते. पण ह्या पाईपलाईनला काय असतात? तुमचे ब्रांच असतात. समजा आपण ह्या फ्लोअरला राहतोय, मग काय इथे ती पाईपलाईन इकडे करणार, आमच्या घराला पाणी येणार, नंतर दुसऱ्या घराला इकडनं, म्हणजे इकडनं काय करणार, मेन पाईपला काय करतो आपण? ब्रांचेस करत असतो. ही तुमची हा थर्ड फ्लोअर, हा फर्स्ट फ्लोअर, हा सेकंड आणि हा थर्ड फ्लोअर, किंवा हा फर्स्ट, हा सेकंड आणि हा थर्ड फ्लोअर, याला काय करतो आपण? अशा पद्धतीने ब्रांचेस करत असतो. त्याच पद्धतीने ही झायलेम काय आहे? मेन ब्रांच आहे, झाडाला पाणी पुरवठा करणारी मेन ब्रांच आहे. फक्त ती जी ब्रांच आहे झायलेम, ती जेव्हा झाडाच्या पानापर्यंत जाते त्याला आपण म्हणणार झायलेम ऑफ लीफ. ती जी ब्रांच आहे ती मुळापर्यंत गेली तर त्याला म्हणणार झायलेम ऑफ रूट. आणि ती ज्यावेळेस स्टेम पर्यंत जाणार, झाडाची जी स्टेम आहे तिच्यापर्यंत गेली, ही तुमची स्टेम, हे तुमचे लीफ आणि हे तुमचे रूट, रूट पर्यंत गेली ती वाहिनी तर त्याला आपण xylem of root, xylem of stem आणि झायलेम ऑफ लीफ म्हणणार आहोत. झायलेम समजलं? झायलेम म्हणजे अशी एक पाईपलाईन आहे की झाडाला पाणी पुरवठा करण्याचं काम करत असते. आता मग फिल इन the blanks मध्ये किंवा जनरल नॉलेजच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला विचारत असतात की झायलेम सेल कशाचा पुरवठा करते? It provides the water to the all the plant cells किंवा प्लांटच्या पूर्ण पार्टला वॉटर सप्लाय करत असते. आणि जी फ्लोएम आहे, फ्लोएम काय करत असते? फ्लोएम करत असते फूड. फ्लोएम काय करत असते? फूड सप्लाय करण्याचं काम करत असते. हे लक्षात राहील तुमच्या. झायलेम हे वॉटर करत असते आणि ही फ्लोएम ही फूड करत असते. आणि अशा पद्धतीने रूट हेअरने ॲब्सॉर्ब केलेलं जे वॉटर आहे ते xylem system through, canal through ते पूर्ण जे झाड आहे त्या झाडाच्या सगळ्या पार्ट्सला म्हणजे लीफला पण जातं, स्टेमला पण जातं आणि तुमच्या रूटला सुद्धा हे जे पाणी आहे ॲब्सॉर्प्शन रूट प्रेशरने. आणि मग काय होत असतं बघा, हे रूट प्रेशर आपण कन्सेप्ट काय करतोय? Root pressure. मग आता ह्या सेलकडे गेली, ह्या प्रेशर, मग बाकीच्या सेल्सने त्याच्यावरती प्रेशर टाकलं, प्रेशर टाकल्यामुळे ते पाणी काय झालं? प्रेशरने वर पुढे गेलं, परत प्रेशरने पुढे गेलं, परत प्रेशरने पुढे गेलं, असं सगळीकडे काय होतं, त्याचा एक कॅनल तयार झाला. म्हणजे इकडनं निघालं ते, मग इकडे, मग इकडे आणि मग इकडे गेलं, असं काय झालं, त्याचा एक रूट तयार झाला. आणि ह्या झायलेम थ्रू मग ते पाणी जे आहे ते मग लीफमध्ये गेलं, मग स्टेममध्ये, रूटमध्ये, आणि याला म्हणतात absorption with the help of roots. Clear सगळ्यांना? कन्सेप्ट एकदम छान क्लिअर झाली. आता आपण याचं उत्तर कसं लिहायचं ते बघूया. ही डायग्राम अशीच ठेवायची. डायग्रामला काय नाव देणार तुम्ही? Absorption with the help of, absorption काय? Absorption of the water with the help of hair root. Okay, root hair, roots.
डायग्राम तुम्हाला छानपैकी काढून दिली, डायग्राम काढणं सोपं आहे. आता आपण इथे एक्सप्लेनेशन बघूया. सो आपण इथे काय लिहिणार आहोत? आता या शॉर्ट नोटचे पॉईंट्स लिहिणार आहोत. आपल्या शॉर्ट नोटचं नाव काय आहे? Root pressure. आणि हे आपण काय लिहिणार आहोत या डायग्रामच्या साहाय्याने. ही जर डायग्राम काढली तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील आणि डायग्रामच्या साहाय्याने तुम्ही इझिली आन्सर लिहू शकता. तर सगळ्यात पहिले काय लिहिणार आहात तुम्ही? रूट सेल्स आर, ह्या ज्या रूट सेल्स आहेत, root cells are in contact with water and minerals in the soil. ठीक आहे, मग सगळ्यात पहिले लिहूया root cells are in contact with, कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात? Contact with water. याच्यामध्ये इथं वॉटर आहे आणि इथे सॉइल पार्टिकल्समध्ये काय आहे तुमचे? Minerals. The root cells are in contact with water and minerals in soil, याच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. ठीक आहे, सेकंड पॉइंटमध्ये आपण काय लिहिणार आहोत? वॉटर अँड मिनरल्स काय झालेलं आहे? Enter in the cells on the root surface due to the different concentration. Concentration हे वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे वॉटर आणि मिनरल्स जे आहे ते रूट सेलमध्ये काय होत असतात? एंटर करत असतात. मग तुम्ही लिहू शकता that is due to different concentration, due to different, shortcut छान छान पॉईंट करून देते मी तुम्हाला. डिफरंट कशामुळे ह्या रूट सेलमध्ये पाणी आणि मिनरल जातं रे? कॉन्सन्ट्रेशन काय असतं त्यांचं वेगवेगळं असतं म्हणून. Okay, due to different concentration water and minerals enters in root cell. Root सेलमध्ये वॉटर आणि मिनरल्स हे एंटर झालेले आहे. कशामुळे? डिफरंट तुमचं कॉन्सन्ट्रेशनमुळे. ठीक आहे, आणि रूट सेल ह्या नेहमी मिनरल्स आणि वॉटरच्या काय असतात? कॉन्टॅक्टमध्ये असतात. तो पहिला पॉईंट लिहिला. आणि डिफरंट कॉन्सन्ट्रेशन दुसऱ्या पॉईंटमध्ये काय लक्षात ठेवायचा शब्द, डिफरंट कॉन्सन्ट्रेशनमुळे काय झालं, ते वॉटर आणि मिनरल्स जे आहे ते रूट सेलमध्ये एंटर झालेलं आहे. पुढे काय झालं? As a result this cells become turgid. As a result cells become turgid. ती सेल फुगली, बिकम टर्जिड. मग तिने काय केलं? दुसऱ्या सेल्सवरती प्रेशर टाकलं. ओके, चौथ्या पॉईंटमध्ये आपण लिहूया as a result the cells become turgid and the turgid cell exert the pressure on the adjacent cell. या ऍडजसंट सेलवरती काय केलं तिने? प्रेशर टाकायला सुरुवात केली. Due to this turgid cells exert, ती फुगली ना, मग तिने बाकीच्या प्रेशरवरती सेलवरती प्रेशर टाकलं. Due to this turgid cell exert pressure on adjacent cell. Adjacent सेलवरती तिने काय केलं? प्रेशर टाकायला सुरुवात केली. बघा किती छान सोप्या पद्धतीने तुम्हाला हे पॉईंट्स लिहून देते आहे. पुढे काय झालं रे? And this pressure is call as a root pressure. आणि याच प्रेशरला, ज्या टर्जिड सेलने ऍडजसंट सेलवरती जे प्रेशर टाकलं, याच प्रेशरला आपण काय म्हणतात? Root pressure. मग तुम्ही इथे डेफिनेशन पण लिहू शकता. That is the pressure exerted by कोणत्या सेलने टाकलं रे? Turgid cell on other adjacent cells is called root pressure. म्हणजे आपले जी शॉर्ट नोटचा जो पॉईंट आहे, रूट प्रेशर म्हणजे काय, याची डेफिनेशन फायनली आपल्याला इथे मिळालेली आहे. सगळ्यात पहिले पहिल्या पॉईंटमध्ये काय केलं? Root cells are always contact with the minerals and water in the soil. Then these soil water and minerals get enter in the root cell due to the different कॉन्सन्ट्रेशनमुळे ते एंटर झालं. त्यानंतर ती फुगली, फुगल्यानंतर तिने ऍडजसंट सेलवरती प्रेशर टाकलं, त्या प्रेशरला आपण रूट प्रेशर म्हणणार आहोत. ठीक आहे. पुढे काय झालं? पुढच्या नेक्स्ट पॉइंटमध्ये काय लिहिलं? ह्या प्रेशरमुळे, under the effect of this pressure the water and mineral reaches to the xylem. असं करत करत ते कुठपर्यंत पोहोचले? झायलम पर्यंत. कशामुळे? रूट प्रेशरमुळे. मग तुम्ही लिहू शकता due to root pressure, due to root pressure the water and minerals and sorry, the water and minerals कुठपासून कुठपर्यंत गेले रे? मिनरल्स रिचेस कुठपर्यंत पोहोचले ते जाऊन? रिचेस टू झायलेम आणि झायलेम थ्रू सगळ्या बॉडी प्लांटच्या पार्टला गेलं, टू झायलेम, झायलेम पर्यंत ते आलेले आहे. ठीक आहे. आता खाली मला जागा लिहायला नाहीये, त्याच्यामुळे वरचे पॉईंट जे आहेत ते रफ करावे लागणार आहे. डायग्राम मला तशीच ठेवायला, त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्या. मी आता वरचे तीन पॉईंट जे आहे ते रफ करते. ठीक आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला 6 पॉईंट क्लिअर झाले असेल. आता पुढे 7 पॉईंट इथपासून लिहायला सुरुवात करते. Due to different concentration, due to different concentration. आता हे कॉन्सन्ट्रेशन काय असणार आहे? एकाचं जास्त, एकाचं कमी. याच्यामुळे काय होतंय, ते जे पाणी आहे ते कंटिन्युअसली काय होतंय, पुढे पास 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 होऊन ते झायलेम पर्यंत आले आणि झायलेमच्या तिथे एक वॉटर कॉलमच तयार झाला आणि अशा पद्धतीने ते पानामध्ये गेलं, मग स्टेममध्ये गेलं, मग रूट्समध्ये गेलं. अशा पद्धतीने येते लक्षात सगळ्यांचा? Due to different concentration, due to different concentration, The water pushes forward continuously. The water pushes, बघा छान सोप्या भाषेत लिहितोय आपण, लक्षात घ्या. पुशेस फॉरवर्ड कंटिन्युअसली म्हणजे ते पाणी पुढं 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 काय होतंय तुमचं, ढकललं जातंय. 7 पॉईंट झाले, भरपूर झाले आता. 8 point, continuously and as a result there is a continuous movement of water column. Okay, in this way there is continuous movement of water column. मोठं उत्तर आहे पण कसं शॉर्ट नोट आहे आणि तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट पण याच्यातून क्लिअर होणार आहे. तुम्हाला आन्सर इन ब्रीफ पण लिहिता येईल, तुम्हाला शॉर्ट नोट लिहिता येईल, तुम्हाला डायग्राम काढता येईल. याच्यावरती कुठलाही प्रश्न आला रूट प्रेशरवरती तर अशा पद्धतीने ह्या डायग्रामच्या साह्याने तुम्ही एक्सप्लेन करू शकता. Okay, in this way there is continuous movement in काय लिहिणार तुम्ही, water column. Water column, water column काय होत असते, movement and continuously push ahead and water pushes forward किंवा अहेड लिहिलं तरी चालणार आहे. Forward in all parts of plant, parts of plant like leaf लिहा, तुम्ही स्टेम लिहा किंवा रूट्स लिहा. आणि हे कशामध्ये चालतं हे सगळं जे आहे तुमचं रूट प्रेशर, हे जे छोटे छोटे प्लांट्स आहे किंवा छोटे छोटे झाडं आहे, स्मॉल ट्रीज आहे, स्मॉल प्लांट्स आहे किंवा श्रब्स, याच्यामध्ये ही जी सिस्टीम आहे absorption with the help of root ही एकदम छान काम करत असते. पण जे मोठे मोठे झाडं आहे त्याच्यामध्ये ही सिस्टीम एवढी इफेक्टिव्हली काम करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे काम कधी चांगलं होतं, ज्यावेळेस कमी सनलाईट असेल, एकदम कमी सनलाईट असेल आणि रात्रीच्या वेळेस ही जी तुमची रूट प्रेशरची जी सिस्टीम आहे ती चांगलं काम करत असते. जर तुम्हाला कोणी विचारलं की रूट प्रेशर म्हणजे झाडाला पाणी जे आहे ते सगळ्या पार्टमध्ये ते कधी इफेक्टिव्हली, म्हणून रात्रीच्या वेळेस बघा तुम्ही कधी पण बघितलं असेल की इव्हिनिंगच्या वेळेस झाडांना पाणी घालतात, कारण की त्यावेळेस ती सिस्टीम जी आहे ती बेटर काम करत असते. किंवा ज्यावेळेस कमी सूर्य, आपली तीव्र सूर्यप्रकाश आहे, प्रखर सूर्यप्रकाशात आपण झाडांना पाणी घालत नाही, आपण इव्हिनिंगच्या वेळेस झाडांना पाणी घालत असतो. किंवा जिथे कधी कधी सूर्यप्रकाश कमी त्यावेळेस आपण झाडांना पाणी टाकलं पाहिजे, कारण त्यावेळेस त्यांची ही झायलेम किंवा रूट प्रेशरची जी सिस्टीम आहे ती व्यवस्थित काम करत असते. Okay, so for example it is effective in कोणामध्ये इफेक्टिव्ह असते, श्रब, छोटे छोटे जे श्रब्स असतात, small plants and trees and small trees यांच्यामध्ये काय असते, ती इफेक्टिव्ह असते. सो अशा पद्धतीने आपण जवळजवळ 9 पॉईंट्स लिहिलेले आहे. 9 पॉईंट्समध्ये आपण काय केलं, या डायग्रामच्या साह्याने सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तो हा व्हिडिओ परत परत रिपीट रिपीट बघा, म्हणजे तुम्हाला इझिली लिहिता येईल. सगळ्यात पहिल्या पॉईंटमध्ये आपण डायग्रामनुसार एक्सप्लेन करते, तुम्ही डायग्राम डोक्यात ठेवली तर तुम्हाला लिहायला काय अवघड नाही. पहिल्या पॉईंटमध्ये आपण काय लिहिलं, that is minerals and water get are always contact with the root hair or root cells. Then root cells Minerals and water get enter into the root cell. Root सेलमध्ये ते एंटर झालेले आहे. Due to this the cell become turgid and it exert the pressure on the adjacent cell. Adjacent सेलवरती ji pressure काढते त्याला आपण रूट प्रेशर नाव दिलं. आणि due to this root pressure the water and minerals reaches to xylem. असं करत ते झायलमपर्यंत पोहोचलेलं आहे. झायलमपर्यंत पोहोचल्यानंतर डिफरंट त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे, त्याच्यामुळे ते पाणी कंटिन्युअसली पुशेस फॉरवर्ड होत असते. आणि in this way there is a continuous movement of water column and water is reaches to all part of the plant. आणि हे कशामध्ये इफेक्टिव्ह असतात? हे श्रब, स्मॉल प्लांट्स आणि ट्रीज. सो अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशी शॉर्ट नोट बघितली रूट प्रेशरची. I think तुम्हाला छानपैकी समजली असेल. समजली असेल तर नक्की लाईक करा. ओके, चला बघूया आपली next short note. So student, second आहे आपलं ट्रान्सपायरेशन. आता ट्रान्सपिरेशन म्हणजे काय बघा, आपण काय याच्या अगोदर काय शिकलो, एक रूट प्रेशरची शॉर्ट नोट शिकलो. त्याच पद्धतीने हे ट्रान्सपिरेशन नक्की काय आहे ते समजून घेऊया. ट्रान्सपायरेशन आणि नीट समजून घ्या आणि परीक्षेला छानपैकी उत्तर लिहा सगळ्यांनी. ट्रान्सपायरेशन म्हणजे काय बघा, हे तुमचं लीफ आहे, हे काय आहे? लीफ आहे. या लीफ वरती काय असतात? छोटे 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 असे होल्स असतात. त्याला आपण काय म्हणत असतो? स्टोमॅटा म्हणत असतो. या लीफ वरती काय असतात? हे छोटे छोटे होल्स असतात, त्याला काय म्हणतो आपण? स्टोमॅटा. मग या स्टोमॅटा थ्रू काय होत असतं ट्रान्सपायरेशन मध्ये काय होत असतं बघा, या स्टोमॅटा थ्रू त्या झाडामधलं जे पाणी आहे किंवा त्या पानामधलं जे लीफ आहे, या लीफ मधलं जे वॉटर आहे ते वॉटर जे आहे ते सनच्या हीटमुळे, इथे सूर्याच्या उष्णतेमुळे काय होत असतं, या पाण्यामधून जे वॉटर आहे ते बाहेर पडतं. कशाच्या फॉर्ममध्ये? वॉटर व्हेपरच्या फॉर्ममध्ये. वॉटर व्हेपरच्या फॉर्ममध्ये जे वॉटर लॉस होत असतो प्लांट्स मधला, त्यालाच आपण काय म्हणत असतो? ट्रान्सपायरेशन म्हणत असतो. सो फर्स्ट पॉइंट मध्ये तुम्ही लिहिणार आहात definition, that is the loss of water, the loss of, okay, the loss of water from plants in the form of water vapor, water vaporच्या form मध्ये, okay, in the form of water vapor through stomata किंवा direct is called as transpiration. आपण याला काय म्हणत असतो? ट्रान्सपायरेशन म्हणत असतो. आता कोणाच्या थ्रू होत असतं सेकंड पॉइंट मध्ये ते लिहा. सेकंड पॉइंट मध्ये लिहा, it occurs with the help of stomata. Okay, plants gives out water vapor through the stomata on their leaves. त्यांच्या लीव्स मधले जे स्टोमॅटा असतात त्याच्या, आता हे कशामुळे होत असतं, कशाच्या साहाय्याने? It occurs with the help of stomata on leaves. Leaves वरती जो स्टोमॅटा असतो त्याच्या साहाय्याने होत असतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं पुढच्या पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात? Two cells call as guard cells are there, are present in the stomata. स्टोमॅटामध्ये काय असतात? दोन गार्ड सेल असतात. कशाच्या? बीन शेपच्या, बघा अशा आकाराच्या दोन सेल असतात. ठीक आहे, अशा बीन आकाराच्या दोन. त्या काय करतात? ते कंट्रोल करतात. ह्या दोन्ही काय असतात? त्या गार्ड सेल असतात. ह्या काय असतात तुमच्या? गार्ड सेल्स असतात. त्या कंट्रोल करतात केव्हा पाणी बाहेर टाकायचं, केव्हा क्लोज करायचं, हे काय करत असतात? हे कंट्रोल करण्याचं काम कोण करत असतं? ह्या गार्ड सेल करत असतात. मग two cells called as guard cells are present in the stomata. These cells control the opening and closing of stomata. मग इथे लिहायचं, there are two cells in stomata are called काय म्हणतात त्याला? Guard cell, are called guard cells. Okay, पुढच्या पॉईंटमध्ये त्याचं फंक्शन लिहा किंवा त्याच्यामध्येच फंक्शन लिहिलं तरी चालणार आहे. These cell control the opening and closing of stomata. These cells control the opening and closing of stomata. Stomata कधी ओपन करायचा, स्टोमॅटा कधी क्लोज करायचा, हे कोण करत असतं? हे गार्ड सेल जे आहे ते कंट्रोल करण्याचं काम करत असतं. आलं लक्षात तुमच्या? सगळ्यात पहिले आपण ट्रान्सपिरेशन शिकत आहोत. ट्रान्सपिरेशन म्हणजे पाण्याची वाफ होणे, झाडामधून पाण्यातून या स्टोमॅच्या साहाय्याने पाण्याची वाफ होणे, याला आपण transpiration. The loss of water from plants in the form of water vapour is called as transpiration. It occurs with the help of stomata in leaves. कशाच्या साहाय्याने होतं? स्टोमॅटाच्या साहाय्याने होतोय. मग त्यांना दोन सेल असतात की ज्याला आपण गार्ड सेल म्हणत असतो, की जे ओपन आणि क्लोज स्टोमॅटा करण्याचं काम करत असतं. इथपर्यंत सगळ्यांना I think clear झालं असेल. आता पुढच्या पॉईंटमध्ये आपण लिहिणार आहोत, आता हा वॉटर लॉस झालेला आहे म्हणून काय झालेलं आहे, ह्या झाडामधलं पाणी काय होणार आहे तुमचं? ऑब्व्हियसली काय होणार इथे? कमी होणार आहे, कारण की there is a loss of water in the atmosphere by the process of evaporation. कोणत्या प्रोसेसने होणार आहे? सूर्याच्या उष्णतेने त्याची वाफ होणार आहे ते इव्हॉपरेशन प्रोसेसने. मग तुम्ही लिहू शकता there is loss of water in the from leaves of water in plants due to evaporation. इव्हॉपरेशनने काय झालं? लॉस ऑफ वॉटर इथे झालेलं आहे. ओके, इव्हॉपरेशनने झालेलं आहे. मग त्याच्यामुळे काय झालं? त्याच्यातले जी लेवल आहे, due to this the water level in the epidermal layer of a leaf decreases. त्याचा जो इपिडर्मल लेअर आहे त्याच्यामधली काय झाली? पाण्याची पातळी कमी झाली आहे. Due to this there is the level of water in epidermal, epidermal layer मधली पानांमधली epidermal Due to this the level of water in epidermal layer of leaf get decreases. त्याच्यामुळे काय झालं, पानामधली जी पाण्याची पातळी जी आहे ती काय झाली तुमची इथे कमी झालेली आहे. मग हा जो लॉस ऑफ वॉटर आहे तो झाड कशा पद्धतीने भरून काढणार? मग ट्रान्सपायरेशन आपण शिकलो ना, that is मग to compensate this loss of water, transpiration helps to absorption of water and minerals and distribution of to all parts of the plants. म्हणजे मग आपण काय होतं, रूट प्रेशरमुळे मग झायलेम थ्रू काय होत असतं, झायलेम थ्रू म्हणजे पाणी आहे ते रूट आणि मिनरल्स आणि झायलेम काय करत असतं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे. रूट प्रेशरने काय करत असतं, ते सगळं पाणी जे आहे ते रूट सेलमध्ये येतात आणि मग ती सेल टर्जिड होते, मागच्या याच्यामध्ये सांगितलं आहे, आणि मग ती इतर ऍडजसंट सेलवरती प्रेशर टाकते आणि मग ते पाणी हळूहळू वरती चढायला सुरुवात होत असते. मग पुढच्या पॉईंटमध्ये काय लिहिणार आहे, therefore water is brought to the leaves through the xylem and to compensate the loss of water. म्हणजे टू कम्पेन्सिएट म्हणा किंवा काय म्हणू शकतात आपण त्याला की टू कम्पेन्सिएटच म्हणूया. कम्पेन्सेट म्हणजे हा झालेला जो पाण्याचा लॉस आहे, to compensate this loss of water, this loss of water, हा पाण्याचा झालेला जो लॉस आहे तो भरून काढण्यासाठी काय काय करणार आहे, that is water is brought to the leaves through the xylem. Okay, loss of water, water is brought through xylem, झायलेम कडून पाणी परत वरती, मग कुठपर्यंत, मग ते तुमचं लीफमध्ये, पहिले रूट्समध्ये, मग स्टेममध्ये, मग लीफमध्ये, अशा पद्धतीने येणार आहे by the root pressure, by the process through xylem, by the process of root pressure, by the process of root pressure. Root प्रेशरने परत काय येणार, ते पाणी कम्पेन्सेट तो लॉस झालेला, ट्रान्सपायरेशन झालेला जो लॉस आहे तो भरून काढण्यासाठी रूट प्रेशरने परत ते पाणी वरती येणार आणि सगळ्या झाडाच्या पार्टला ते डिस्ट्रीब्यूट होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही ट्रान्सपायरेशनची जी प्रोसेस आहे म्हणजे loss of water through heat, ही कधी होत असते, डे टाइमला होत असते. डे टाइमला हे सगळं होत असतं आणि ज्या टॉल ट्रीज आहेत त्याच्यामध्ये ही effective important of role of pushing the water during the night time. Okay, आलं लक्षात सगळ्यांना? छानपैकी हे पॉईंट दिलेला आहे. सो ट्रान्सपायरेशन हा पॉईंट इथे क्लिअर केलेला आहे तुम्हाला डायग्रामच्या साहाय्याने. बाकीचे ज्या शॉर्ट नोट आहेत त्या आपण बघणार आहोत आपल्या.